लागत नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासना होता माझा छत्रपती शिवाजी राजा, कारण सिंहासना होता माझा छत्रपती शिवाजी राजा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या गणेश जाधव. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आपल्यासाठी विशेष आहे, कारण आज त्या महान व्यक्तिमत्वाचा सन्मान करत आहोत ज्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज केवळ युद्धकौशल नव्हते, तर ते एक उत्कृष्ट प्रशासक, दूरदृष्टीचे नेते आणि एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पराक्रमामुळे केवळ मराठा साम्राज्याची नाही तर संपूर्ण भारताची शान वाढली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. त्यांनी रयतेसाठी लोककल्याणकारी योजना आखल्या. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. छत्रपती शिवाजीराजे असे एकच होऊन गेले. छत्रपती शिवाजीराजे असे एकच होऊन गेले. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाबा, खूप सुंदर याचे.